श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे हरतालिका. हरतालिकेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागत असतात. आणि आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ हे का मिळाले नाही. आता हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उपवास असतो, पण घरातील बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, तर त्यांच्यासाठी आपण काही भाजी बनवत असतो. तर हरतालिकेच्या दिवशी अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच हरतालिकेची पूजा आपण ही राहू काळामध्ये चुकूनही करायची नाही. आपण शुभ वेळेमध्येच ही पूजा सेवा आवर्जून करायची आहे. आता हरतालिकेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, कोणता रंग टाळावा, तसेच हरतालिकेचा उपवास करत असताना कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नये, उपवास हा कोणता पदार्थ खाऊनच आपण सोडला पाहिजे, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. हिंदू धर्मामध्ये हरतालिका तृतीया हे व्रत अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर अविवाहित मुली इच्छित पती मिळावा म्हणून हरतालिकेचे व्रत करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. यावर्षी हरतालिका तृतीया तिथीचा प्रारंभ हा पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल आणि या तिथीची समाप्ती सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी होईल. या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या शुभ मुहूर्तावरती पूजा करणे शक्य असेल तर उद्या सकाळीच आपण हरतालिकेची पूजाही करायची आहे. हरिता म्हणजेच अरण्य आणि आलिका म्हणजेच सखी. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रतास हरतालिका व्रत असे म्हणतात. प्रथम आपल्या घरातील देवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवावा. विड्याची पाने दोन, त्यावर एक नाणे आणि एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. चौरंगावर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र घालावे. चौरंगावर मूठभर अक्षता पसरून त्यावर हरतालिकेच्या दोन मूर्ती ठेवून नंतर वाळूचे शिवलिंग तयार करावे. उजव्या बाजूस सुपारी किंवा गणपतीची मूर्ती ठेवावी. मूर्तीसमोर पाच विडे मांडून त्यावर सुपारी, खारे, बदाम, नाणे ही फळे ठेवावी. प्रथम स्वतःला हळद कुंकू लावावं, त्यानंतर घरातील देवांसमोर विडे ठेवून अक्षता आणि हळद कुंकू अर्पण करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेस प्रारंभ करावा. व्रतासाठी स्वच्छ केलेल्या जागेवर चौरंग ठेवावे. चारही बाजूला केळीच्या खांबांनी सजवावे. चौरंगावर माता पार्वती आणि भगवान शंकरांच्या मूर्तीची स्थापना करून पूजा करावी. धूप दीप नैवेद्य अर्पण करून पत्री फुले वाहून पूजा करावी. हरतालिकेच्या दिवशी पूजा केल्यानंतर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा फुगडी इत्यादी पारंपरिक खेळ देखील खेळतात. हरतालिकेचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून पूजेस गंध, पुष्प, अक्षता व्हाव्या. दही भाताचा किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. आरती म्हणून नमस्कार करावा. नंतर त्या मूर्तीचे विसर्जन करावे. आता हरतालिकेचा उपवास कोण करू शकतं? तर घरातील प्रत्येक महिला ही हरतालिकेचा उपवास करू शकते. आता जर तुम्ही गर्भवती असाल किंवा अगदी तुम्ही आजारी असाल तर अशा वेळेस आपल्याला उपवास करणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुमच्या पतीने जरी हरतालिकेचा उपवास केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपवास करायचा आहे. आता उपवास करताना कोणते पदार्थ ग्रहण करावे? मग तुम्ही उपवासाचे जे काही पदार्थ आहे, खिचडी असेल किंवा राजगिरा लाडू असेल, वेफर्स असतील, जे काही उपवासाचे पदार्थ आहे, भगर आहे, तर ते पदार्थ नक्कीच ग्रहण करू शकता. किंवा अगदी काही ठिकाणी काही खाता न पिता देखील उपवास हा केला जातो. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जे काही उपवासाचे पदार्थ खात आहोत तर ते आपण आपल्या घरातील बनवलेले उपवासाचे पदार्थ खावेत. कारण की भरपूर वेळा आपण बाहेरचे उपवासाचे पदार्थ खातो, पण त्यामध्ये आणखीन देखील काही गोष्टी या समाविष्ट केलेल्या असतात. कोल्ड्रिंक असेल किंवा इतरही काही वेफर्स असतील तर ते बाहेरचे जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते आपण या दिवशी टाळायचे आहे. तसेच हरतालिकेचा जो काही उपवास आहे, उपवास करताना आपण जे काही जेवण करणार आहोत तर ते शक्यतो तरी आपण आपल्या घरी जेवण करायचं आहे. कारण की आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. पण या दिवशी अशा व्यक्तींच्या इथे जेवण आपण चुकूनही करायचं नाही. यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हरतालिकेची जी काही पूजा आहे तर ती तुम्हाला तुमच्या मैत्रिणींसोबत करणे शक्य असेल तर आवर्जून मैत्रिणींसोबत ही पूजा करायची आहे. आता उपवास सोडताना आपण काकडी खाऊनच हा उपवास सोडायचा आहे किंवा अगदी गोडाचा पदार्थ खाऊन देखील तुम्ही हा उपवास सोडू शकता. कारण की दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक हा तर बनवतच असतो आणि ज्यांना शक्य असेल त्यांनीच हा उपवास करायचा आहे. कारण की भरपूर जणांना पित्ताचा त्रास होतो किंवा इतरही काही आजार होत असतात, त्यामुळे जर शक्य नसेल तर तुम्ही हा उपवास नाही केला तरी पण चालेल. कारण की दुसऱ्या दिवशी आपल्याला गणपती देखील घरामध्ये येणार असतात आणि आपली खूप धावपळ देखील होत असते. त्यामुळे तुम्हाला जर जमत असेल तरच तुम्ही हा उपवास करावा आणि ज्यांना जमणार नाही तर अशा व्यक्तींनी हरतालिकेची कथा ऐकली तरी पण आपल्याला व्रताचे पुण्यफळ हे मिळत असते.
पण पूजा तुम्ही नक्कीच करा. आता ह्या हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीला सोळा शृंगार अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. मग अगदी सोळा शृंगार अर्पण करणे शक्य नसेल तर फक्त काचेच्या बांगड्या आणि लाल टिकली जरी अर्पण केली तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण इतर कुणाचीही साडी परिधान करायची नाही. आपली जवळची मैत्रीण असेल किंवा अगदी कोणीही असो तर तिची साडी परिधान करायची नाही किंवा सोळा शृंगाराचं जे काही साहित्य आहे तर ते देखील परिधान करायचं नाही. कारण की भरपूर वेळा आपण आपल्या साडीवरती मॅचिंग होतं म्हणून बांगड्या घेत असतो किंवा इतरही काही वस्तू घेत असतो, तर असं या दिवशी चुकूनही करायचं नाही. आपल्याला जर त्या व्यक्तीला किंवा त्या महिलेला काही द्यायचंच असेल तर तुम्ही नवीन वस्तू घेऊन देऊ शकता, पण आपली वस्तू या दिवशी कुणालाही द्यायची नाही. तसेच आपण देखील कुणाची वस्तू या दिवशी परिधान करायची नाही. आता या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करू नये तर काळ्या रंगाची साडी या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. तसेच मासिक धर्म असेल आणि त्या काळामध्ये तुम्ही ती साडी वापरलेली असेल तर ती साडी देखील तुम्ही परिधान करायची नाही. तसेच एखादा सूतक असेल किंवा वर्षश्राद्ध असेल अशा ठिकाणी देखील तुम्ही एखादी साडी नेसून गेला असाल तर ती साडी देखील आपण या दिवशी परिधान करायची नाही. इतर कोणतीही साडी तुम्ही परिधान करू शकता. साडी नवीनच पाहिजे असेही काही नाही. फक्त साडी ही व्यवस्थित असावी, शुभ्र रंगाची असावी, लाल रंग, पिवळा रंग किंवा हिरव्या रंगाची साडी असली तरी पण चालेल. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. अगदी लाल रंगाच्या साडीवरती काळ्या रंगाची बॉर्डर असेल किंवा तिच्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तरी देखील आपण ती साडी परिधान करायची नाही. तसेच मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण भरपूर गोष्टी विसरून जात असतो. काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ही देखील लावायची नाही. तसेच या दिवशी आपण सोळा शृंगार करायचा आहे. सोळा शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातामध्ये बांगड्या, पायामध्ये जोडवी, कपाळाला टिकली, डोक्याला सिंदूर या गोष्टी तर आपल्याकडे पाहिजेच. आता या दिवशी बांगड्या देखील आपण हिरव्या काचेच्याच परिधान कराव्या. हिरव्या शक्य नसेल तर लाल काचेच्या बांगड्या परिधान केल्या तरी पण चालेल. एका हातामध्ये एक बांगडी ही एक्स्ट्रा असू द्यायची आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी जेव्हा आपण पूजा करायला घेत असतो तर पूजा करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच पूजा करायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो, त्यामुळे पहिल्यांदा घराची शुद्धी करायची आहे आणि त्यानंतरच आपण ही पूजा करायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणाला देऊ नये. तर मीठ, मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजले जातं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ कुणालाही देऊ नये. अगदी आपली शेजारची व्यक्ती असो किंवा इतर कोणतीही व्यक्ती असो तर मीठ आपण कुणालाही द्यायचं नाही. त्यानंतर दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात.
जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धन्यांची पूजा ही करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण धने देखील कुणालाही द्यायचे नाही. आपण जर धने दिले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, तर या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये पैसा हा येत असतो. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही देखील स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. तसेच आपण या दिवशी आपल्या घरामधील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजला जातो. आता सहसा झाडू कोणी मागत नाही, पण नवीन शेजारी कोणी राहायला आले तर ती व्यक्ती झाडू मागत असते. तर या दिवशी आपण झाडू कोणालाही द्यायचा नाही किंवा अगदी जुना झाडू टाकायचा असेल तर तो झाडू देखील आपण या दिवशी घराबाहेर टाकायचा नाही. तसेच या दिवशी दूध दही देखील कोणालाही देऊ नये. आता तसे तर आपण दूध देत असतो, दही देखील आपण देत असतो, पण या दिवशी सकाळी संध्याकाळी देखील आपण कुणालाही द्यायचं नाही. आपण जर दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. यामुळे याची काळजी घ्यायची आहे. हरतालिकेच्या दिवशी केस नखे देखील कापू नये. आपण या दिवशी दाढी देखील करायची नाही. तसेच घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होऊ द्यायचे नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होत असतात आणि त्यानंतर आपण जर पूजा करायला बसलो तर पूजेमध्ये आपले लक्ष लागत नाही. आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील तर त्यांनी देखील एकमेकांमध्ये भांडणं होऊन द्यायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते आणि आपण केलेल्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आता हरतालिकेची पूजा शुभ मुहूर्तावरती करणे याला देखील खूप महत्त्व आहे. मग सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी साडेआठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही ही पूजा करू शकता. आता जर आपल्याला तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जेव्हा प्रदोष काळ असतो तेव्हा भगवान भोलेनाथांची शंकराची पूजा केली जाते, तर त्या काळामध्ये देखील तुम्ही पूजा करू शकता. मग सायंकाळी अगदी सव्वा पाच पासून सात वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. या काळामध्ये केलेली पूजा देखील खूपच सफल ठरेल. आणि जर आपल्याला या काळामध्ये पूजा करणे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही पूजा करू शकता. फक्त जो काही राहू काळ आहे तर त्या राहू काळामध्ये आपल्याला पूजा करायची नाही. आता राहू काळ हा या दिवशी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटे हा राहू काळ असणार आहे. मग या काळामध्ये आपण ही पूजा टाळायची आहे. इतर कोणत्याही वेळी तुम्ही हरतालिकेची पूजा नक्कीच करू शकता. शक्यतो तरी आपण सकाळीच ही पूजा करायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही पदार्थ हे चुकूनही बनवायचे नाही. आपल्याला उपवास असतो पण बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, मग त्यांच्यासाठी आपण घरामध्ये काही ना काही बनवत असतो. तर आपण जे काही बनवणार आहोत तर त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. या दिवशी सात्विकच अन्न आपण ग्रहण करायचं आहे. अगदी हरतालिकेच्या अगोदरचा जो दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार हा करायचा नाही.
तसेच हरतालिकेच्या दुसऱ्या दिवसापासून गणपती असतात, त्यामुळे भरपूर माणसं हे हरतालिकेच्या दिवशी देखील मांसाहार करत असतात. अगदी बाहेरची व्यक्ती म्हणजे घरातीलच व्यक्ती बाहेरून जरी मांसाहार करून आली तरी पण आपण जी काही पूजा केली तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना देखील ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. आता हरतालिकेच्या दिवशी आपण काही भाज्या घरामध्ये बनवायच्या नाही. तर वांग्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल तर या दोन भाज्या हरतालिकेच्या दिवशी घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा उपवास सोडत असताना देखील जो काही पदार्थ बनवत आहोत तर त्यामध्ये देखील कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. गोड पदार्थ आपण बनवायचा आहे. काकडी खाऊन हा उपवास सोडला जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.